कौसा मॅक्स हे जे प्रॉडक्ट आहे हे जर वापरलं तर याच्यामध्ये कॅल्शियम बोरॉनसह मॅग्नेशियम आणि सिलिकॉन पण त्याच्याबरोबर मिळतं आहे बागेला. त्याचा पण खूप चांगला फायदा होतो बागेसाठी. ग्रीनरी पण येते बागेला खूप छान आणि कॅल्शियम बोरॉनचा पण रिझल्ट एकदम खूप छान येतो. तर मी सर्व शेतकरी मित्रांना विनंती करेन की जसं मी सरांच्या सानिध्यात येऊन माझा स्वतःचा फायदा तर झालेलाच आहे, तर ह्या गोष्टी सगळ्यांनी सगळ्यात महत्त्वाचं सरांची ट्रेनिंग घेतली पाहिजे, BT गोरे सरांची, आणि त्याच्यातून ह्या माहिती मिळतात. आणि अवेना तर प्रत्येक पिकाला वापरली पाहिजे. मी तर असं म्हणाल की अवेना हे पिकासाठी अमृतच आहे. कारण काय होतं, मला माझा वैयक्तिक अनुभव डाळिंबातला सांगतो. जशी आम्ही अवेना न्यूट्रीमिक्स वापरायला लागलो तसा डाळिंबातला तेला जो भयंकर आजार आहे तर तेल्यावर ठीक आहे 100% नाही कंट्रोल मिळाला, पण त्याचा उद्रेक पण झाला नाही आणि त्याच्यावर चांगल्यापैकी कंट्रोल मिळतो, कारण झाडाला न्यूट्रिशन मिळतं आणि झाड त्याच्यामुळे सशक्त होतं, आजाराला जास्त बळी पडत नाही. तर मी सगळ्यांना असं सांगेन का हे जे काही प्रॉडक्ट आहे ते आपण सगळ्यांनी वापरावे. धन्यवाद.